ए उठा की महेंद्र, विजू, ए विशाल, अरे अरे कुठं उठलास? कुठं? हां कुठं उठलास?
उठलो.
हा उठलो उठलो. अरे 6 वाजले, उठा. सुप्रभात मित्रांनो, आज आमचा चंदनवाडीचा प्रवास आहे घोड्यावरून. अजून आमचे घोडे उठले नाही आहेत, आता उठतील. इथून आवडून आम्ही चंदनवाडी. आजचा पण प्रवास खूप सुंदर आहे, तर चला आमच्याबरोबर. तर रात्री पाऊस पडला होता आणि वारं पण खूप होतं. हे सगळं टेंट हलत होते, धाड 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 धाड. रात्रभर बऱ्यापैकी अशी झोप कुणाला आली नाही. आणि आता सकाळी उठलो आहे, तर इथं असं वाटतं ऑक्सिजन लेवल बहुतेक कमी आहे चालताना सुद्धा. सर यहाँ जी ऑक्सीजन लेवल कम रहती है?
और बिल्कुल कम रहते हैं यहाँ, ऑक्सीजन लेवल कुछ भी नहीं है। पंचतरणी है ये, पंचतरणी।
अच्छा,
यहाँ तो ऑक्सीजन कुछ भी नहीं है, बिल्कुल डाउन है।
सुबह या शाम को ही रहती है कैसे?
नहीं नहीं, हर दिन रहते हैं ये हर दिन रहते हैं।
दोपहर को भी?
दोपहर का भी किसी दिन पर आओ, यहाँ थोड़ा ऑक्सीजन की कमी है, बाकी कोई प्रॉब्लम नहीं है यहाँ।
अच्छा अच्छा,
हाँ, बाकी सब व्यवस्था है यहाँ, टेंट का व्यवस्था है, गर्म पानी का व्यवस्था है।
ठीक है,
यहाँ पे प्रशासन जो है यहाँ गर्म पानी का बैन लगा दिया गया।
लगा दिया?
हाँ, 4 दिन का बैन लगा दिया गया।
क्यों
पता नहीं है उनका कारण, उनका पता है, हमको क्या पता है।
इथे हे पाणी गरम पाण्याची व्यवस्था आहे. सर क्या है बादली का चार्जेस क्या है?
100 रुपये.
100 रुपये. 100 रुपयाला एक बादली. आणि पाठीमागं आहे पंचतरणीचा जो डोंगर, आता सूर्य उगवायला लागला आहे, सुंदर दिसतोय. आता पंचतरणी कसं नाव पडलं हे सुद्धा जाणून घ्यायची मला उत्सुकता आहे, तर बघूया. अरे बाबा आवरा की, जायचं का नाही? सकाळी सकाळी उठून अजून आवडलं नाही, थंडी वाजायला लागल्या भावांना. काडी कसा काडी, पेस्ट बिलकुल नाही. कुशाल आता काय आरसा नाही, आता मोबाईलच्या स्क्रीनवरच आता दाढी करायला लागेल, त्याशिवाय काय दिसायचं नाही आपल्याला. ठीक आहे.
काय माझ्या तुमचं तर नाही माझ्या बदल ते वाचतात चंदनावर.
बघितलं. कशा तुझं अंघोळ होईल करणार काय केलं पाहिजे याच्यासाठी?
काय नाही, नॉर्मल राहायला पाहिजे. त्याला जी हालचाल आहे ना ती कमी करायला. चला आता आम्ही ट्रेनमधून बाहेर पडतोय. हे आधी काय विसरले का बघा, आत बघायला लागतं बरं का, बऱ्याच वेळेला छोट्या छोट्या गोष्टी राहतात, लक्षात येत नाहीये.
मोठ्या राहते त्या, तो राहिलाय आत बाजून.
<laughs> मोठा माणूस राहिला आमचा आतमध्ये.
ही कोणाचा इशाल?
कुठली
छोटी वस्तू आहे.
लंगरला आलोय, अमरनाथ सेवा समिती. अमरनाथ सेवा समिती आहे, लंगर आहे. या लंगरला हे सगळे अमरनाथला जाणारी गँग आहे. काय झालं काय नाही? बघा आमच्या विटेचे काका भेटले इथे पंचतरणीमध्ये.
नमस्कार. चाललंय आवरायचं सकाळचं सकाळचं.
आता कुठे चाललाय तुम्ही?
आता अमरनाथला.
अमरनाथला चाललाय वे? कोण कोण आलाय?
चौघ तिकडे चौघ आहे आम्ही.
चौघ आहे काय? कसं आहे आपला माणूस भेटले आपल्या भागातला, कसं वाटतंय?
हा, अमरनाथला आम्ही दर्शन घ्यायला चाललेलो आहे.
ठीक आहे.
तुम्ही बालतालवरून चालला इकडं?
पंचतरणीमध्ये दोन चेकपोस्ट आहेत, म्हणजे इकडून चंदनवाडीकडून जाणाऱ्या लोकांसाठी सुद्धा एक चेकपोस्ट आहे आणि बालटाल मार्गे अमरनाथकडून येणाऱ्या लोकांसाठी स्वच्छ चेकपोस्ट आहेत. दोन चेकपोस्ट आहेत, तुमच्या सामान्य तिथं हे होते, म्हणजे थोडक्यात सामान तुम्हाला चांगलं जाण्याला लागेल, जे विघातक कृत्य करणार काही सामान बरोबर नसावं मित्रांनो. हे बघा, ही लोकं खाली चंदनवाडीतून आलेले आहेत, आता ही लोकं चाललेले आहेत अमरनाथला आणि 7 वाजता जाऊन चांगलं इकडे झालेलं आहे. म्हणजे आज आमचा जो प्रवास आहे चंदनवाडीचा हा बेस्टच होणार आहे, कारण जास्त थंडी नाही, पावसाचं असं आता वातावरण पण कुठे काही दिसत नाही. दुपारनंतर झालं तर झालं, सध्या तर क्लायमेट खूप सुंदर आहे. जम्मूमधनं रिटर्नच तिकीट आहे, ते पण उद्या संध्याकाळचं आहे, त्यामुळं आम्हाला घोडं करायची वेळ आली. आमची पण इच्छा होती की बाबा चालत जावं, पण नाईलाज असतो, जरा दुखते कारण वाटते की चालत जावं. विशाल जी, ये टूट गया का तुम्हारा?
क्या
नाही, ते बेल्ट निघते.
हमको भी लेना ना नेक्स्ट टाइम.
ते भाकरी आम्ही इथे आणलेली आहे, आता बघा ह्या लोकांना दिलेली आहे. चंदनवाड़ी से ऊपर आने के लिए कितना लेते किराया घोड़े का?
उसका गवर्नमेंट का रेट है 4,500.
4,500. और आप अभी वापस जा रहे इसलिए कम.
हाँ,
हां हां हां. आता कसं होतंय, हे खाली चंदनवाडीवरनं येताना हे आता तेवढे पैसे घेतात, आता त्यांना रिटर्न जायचं असते.
रिटर्न है 2500 रुपये.
हां, आता तसं ते 2,500 घेतात परतचं, पण कसं आहे आता सीझन म्हणजे असून नसल्यासारखं आहे. पहलगाम हमल्यामुळं इथं सुद्धा खूप मोठं अडचण झाल्या, टुरिस्ट किंवा जे यात्री आहेत ते नाही तिथं, त्यामुळं आता आम्ही काय केलं, हे 1400ला फायनल केलं त्यांच्याकडनं, कारण त्यांना पण आता किती दिवस थांबणार वर येऊन, पण त्यांना परत खाली जायचं असते. मराठी कुठली येते तुम्हाला? क्या क्या आता है, कौन सा भाषा आता है?
थोड़ा थोड़ा सीख जाना, बाद में आप जो आपसे बोलते हैं ना थोड़ा, वो हमको समझ में आता है, बाकी बोलना नहीं आता है.
तो कौन सा वर्ड है मराठी का जो आप बोल सकते हो?
इकडे तिकडे चला,
इकडे तिकडे चला. अरे वाह वाह, अच्छा है भाई.
हाँ चला चला तिकडे चला.
चला चला तिकडे चला. येथून चंदनवाडी 24 किलोमीटर आहे. 5 रास्ते और 5 नदी इस जगह से मिलती है, इसलिए इसका नाम पंचतरणी है.
हाँ, 5 करने दिया गया
अच्छा,
तो आप लगाएगा हमारा वीडियो यूट्यूब पे.
हाँ लगाएंगे यार, आपको फेमस तो होना चाहिए ना थोड़ा फार फिर.
हाँ, नंबर भी मेंशन करना है ना उधर हमारा.
हाँ, जय हिंद. पंचतरणीमध्ये या इथं 2, 1, 2, तिथे 3, पाठीमागची 4 आणि तिथे एक आहे 5, म्हणजे अशा 5 नद्या एकत्र येतात आणि आणखीन आहेत की 5 रस्ते इथं एकत्र मिळतात, म्हणून ह्या ठिकाणाला पंचतरणी हे नाव दिलेलं आहे मित्रांनो.
थोडं पुढं आल्यानंतर माझ्या पाठीमागं दिसतोय लेफ्ट साईडनं हा घोड्यासाठीचा रस्ता आहे आणि राईट साईडनं आहे तो जे भक्तगण आहेत त्यांच्यासाठीचा रस्ता डिवाइड होतो मित्रांनो. तिथे एक छोटासा पूल आहे, पुला आल्यावर ते लक्षात येते तुम्हाला. आपको क्यों लगता है शिवलिंग इतना जल्दी खत्म हो गया?
क्योंकि इसलिए खत्म हो गया क्योंकि यहाँ पे गाड़ी भी आने लगा अब, क्योंकि ट्रांसपोर्ट से भी मतलब जो हमारे यहाँ का माहौल था वो भी ख़राब हो गया गाड़ियों से, इसलिए शिवलिंग पे असर पड़ गया।
हाँ हाँ, अच्छा अच्छा, गाड़ी का कार्बन डाइऑक्साइड बर्फ पे इफेक्ट करता है.
हाँ बराबर बराबर.
हाँ, थोडक्यात त्यांचं म्हणणं असं आहे की जेव्हापासून डोंगराजवळ गाड्या चालू झाल्या तेव्हापासून जे शिवलिंग दीड दीड महिने दोन दोन महिने राहत होतं ते 15 दिवसातच संपायला लागलं, वितळायला लागलं लवकर. असं इथल्या हे जे घोडेवाले लोकलचे लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे. घोड्यांना भुका लागले का?
इसको दवा
खायला लागला बिचार, खा खा खा, आम्हाला काय लवकर जायचं, तू आता इथं खायला लागलास रे बाबा. चल चल ना जाऊया. ए अरे का उतरला खाली? अरे भैया इसको कुछ खाने को दिया है नहीं, इधर खा रहा है ये.
नौ मैं
ए भैया इसका नाम क्या है?
सुल्तान सुल्तान
सुल्तान भाई. अरे खाना तो अच्छी घास खा रहे भाई, ये क्यों खा रहा है तू? ए सुल्तान भाई, ऐकायचं काहीच नाव नाही.
वो सरदर्द तो एक दो काट के दे काट के
पाठीमागे इथून पंचतरणी दिसतो काही, त्याबरोबर दोन्ही खिंडीच्या मध्ये
कैसे
वर ग्लेशियर्स आहेत.
ओ मेहमान भाव रहा है। चलो इधर देखो इधर देखो।
उधर रखो.
अरे भाई
हा, ते ह्याच्यासाठी असेल मॅम.
ओ डॉक्टर
नाही, इन्व्हर्टर आपल्याला की नाही हॉटेल साईडवर लावायचं.
ओ भाऊ, आम्हाला असं वाटतं आम्ही आता घोडं चारायला इथं आलोय, मस्त चारली नाही म्हणून आता घोडं चारायला लागलोय. मस्त मस्त सीन आहे, सुंदर आहे, पण सिक्युरिटी मात्र सगळीकडे आहे बरं का. इकडे मिलिटरी इथं 50-50 फुटावर आहे. वरच्या बाजूला पण त्यांचे बंकर्स वगैरे आहेत तिथे सगळीकडे. ह्या डोंगरात सगळीकडे तुम्हाला मिलिटरी दिसणार. ते मेंढरवाले दिसतात बघा. ये कब तक बाहर रहते हैं ये भेड़ बकरी वाले?
ये मतलब एंडिंग नवंबर तक।
हाँ, मतलब एक 3 महिने बाहेर रहते घर छोड़ के.
हाँ हाँ।
सरासरी 3-4 महिने ही लोक बाहेर आणि असे तंबू ठोकून वगैरे खाली नदीकडेला किंवा जिथे वर ग्लेशियर आहेत ना डोंगरावर तिथे ती लोकं राहतात त्या पद्धतीनं. 2-3 महिने घराचा लय संपर्क येत नाही, काय मोबाईलवर बोलत तीच. कारण आता बऱ्यापैकी आम्ही जेवढा परिसर फिरलो तिकडे मोबाईलला रेंज आहे सगळीकडे, थोडेफार प्रमाणात का असं ना रेंज आहे. पण तसं खडतर जीवन आहे यांचं. जसं आपल्याकडे आमच्या भागात ज्या आटपाडीकडची काही जे एक धनगर समाज आहे तो पण खूप खडतर जीवनातनं तो हे करतो. 5-6 महिने तो घर सोडतो, बाहेर येतो.
या ठिकाणाहून जे आता पत्री जी आहे, पुष्पत्री 3 किलोमीटर आहे, MG top 5 आहे आणि चंदनवाडी येथून 21 किलोमीटर आहे. चंदनवाडी पोहोचने के लिए कितना टाइम लगेगा?
कम से कम 2-2.5 घंटे।
2-2.5 तास लागेल इथून अजून. कमी ऑक्सिजनमुळे बघा तिथं एका लेडीला हे आलेलं आहे. जय भोले, जय भोले. पाठीमागे लेडीज आहे, ऑक्सिजनची कमतरता जाणल्यामुळे त्याला ऑक्सिजन द्यायला लागले तिथं. टाटा कर, उसका भी ले लो पीछे का बंदे का. रात्री पाऊस झाल्यामुळं पंचतरणीपासून पूर्ण चिखल आहे रस्त्याला, पूर्ण चिखल आहे. माणसांना चालायचं अवघड आहे, गोडी जात तर माणसाचं काय डोंगराकडे थोडी थोडी ज्या बारका वाट आहेत त्या बाजून ते चालले बघा लोक, यात्री त्या रूटवर आहेत. पण ह्या रूटला बघा सगळं चिखलच आहे असा, खाली चिखल. आमचा हा विजूचा घोडा होता, तर घोड्याला अचानक काय झालं का मग ते उठून झाले, चालायचं होईना झाले, ते झोपलाय पूर्णपणे.
घोड़ा आ रहा है वहाँ तक, घोड़ा आ रहा, हमारा ही घोड़ा आ रहा है।
ठीक है, ठीक है, डिस्टर्ब आप मत टेंशन लो, हम रुकेंगे. ओके, आपका दर्द हमारा भी दर्द रहेगा यार.
सही बात है.
त्या घोड्याला लघवी झाल्यामुळं घोडा खाली बसत होता तो. आणि बिचारे कसं आहे, आता शक्यतो लंगरमध्ये यांना कोण म्हणजे असं देत नाही, उपाशी होती. मी शेंगा पोळी आणली होती, मी पण खातो आणि ते पण खायला लागले. विचारते कशाचं आहे आता त्यांना, आप गेहूं क्या बोलते हैं? कनक म्हणतात, कनक. आपण गहू ते आमचं कळणार नक्की कनक आणि गहू मधला फरक, यांचं वेगळं असतंय, भारी लागते. आत्ता आपण आम्ही जे आहेत जवळजवळ 14,000 फुटाच्या आसपास आहे इथं. हा पाठीमागं हा बघा काय सुंदर व्ह्यू दिसतोय. आता आम्ही पुष्पत्रीला पोहोचलो आहे. म्हणजे ह्याची हाईट जी आहे समुद्रसपाटीपासून ती 13,500 किलोमीटर आहे. हा टॉप आहे, इथं मोठमोठे लंगर आहे तिथं. ह्या रूटवरचं हे सर्वात मोठं नाही भंडारा आहे इथं. आणि आंघोळीसाठी बघा तिथे सोय केलेली आहे तो. आणि आहे या पाण्यावर एक विद्युत संच छोटा बसवलेला आहे त्यांनी.
जय भोले की। सभी शिव भक्तों से प्रार्थना है कि जो आप ग्रीन शीट पर आराम कर रहे हैं वे जूता पहनकर ना बैठे, अपना जूता साइड में निकालें और ग्रीन बेल्ट पर जूता पहनकर न चलें। ये ग्रीन बेल्ट आपके आराम के लिए बिछाई गई हैं, इनके ऊपर जूता पहनकर ना बैठें, जूता पहनकर ना चलें। सफाई का ध्यान दें। अगर जूता पहनकर आप बैठेंगे पूरी मिट्टी इसके अंदर भर जाएगी, आपको आराम करने में तकलीफ होगी।
ओके, चल मेरे भाई. येथून MG top जो आहे तो अजून 1 किलोमीटर आहे आणि त्याची जी समुद्रापासूनची जी हाईट आहे, समुद्र सपाटीपासूनची MG टॉपची जी हाईट आहे ती 14,800 फुटा इतका आहे MG top. आणि तेथून परत पहलगावकडे उतार चालू होतं, तिकडून जाताना ते हाईट परत कमी कमी होत जाते.
पुढे.
तर आता मी MG टॉपला पोहोचलेलो आहे. ह्या रूटवर पहलगाम ते अमरनाथचा जो रूट आहे ह्या मार्गावरचा हा सगळ्यात हायेस्ट टॉप आहे, ज्याची उंची समुद्र सपाटीपासून 14,800 फुटावरचा हा टॉप आहे. बघा, हे टॉपच आहे. ह्या टॉपला गणेश टॉप ही ह्या नावानं सुद्धा संबोधलं जाते. आणि आता इथं थांबण्याचं पण एक दुसरं कारण म्हणजे आता जे आमचे घोडेवाले आहेत त्यांचं आता जेवायचं टायमिंग झाले, म्हणून आम्ही एक अर्धा तास इथं थांबतोय. आणि येथून हा जो रस्ता गेलाय पुढं हा अमरनाथकडे गेलाय. येथून अमरनाथ 16 किलोमीटर आहे आणि येथून ती चंदनवाडी पहलगाम मार्गे, हां तर येथून चंदनवाडी ही 16 किलोमीटर आहे.
खिच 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 खिच. त्यांची भाषा आहे वड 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 वड, अंदर अंदर अंदर, बाहेर बाहेर बाहेर. जय बोले भैया. पीछे नहीं करेगा तो नीचे आओगे. आत्ता आपण शेषनागमध्ये पोहोचलेलो आहे. वरचा जो एमजी टॉप आहे ते शेषनागपर्यंत बाग असा उतार आहे, एकदम म्हणजे खडा उतार आहे. आणि गर्दी पण आता दिसते, काल तर एवढी काही गर्दी कुठे दिसली नव्हती, पण गर्दी आहे या रूटला बऱ्यापैकी. आणि हे आहे पुढे दिसणारं शेषनाग. विजू आहे का? हा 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 हा. शेषनागला आल्यानंतर तुम्हाला एक तळं दिसतं ते पुढं, ते तळ्याला शेषनाग नागची झील म्हणतात. ते झील तिथे दिसते. थोडा विश्रांती करणार घोडेवाले आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात. माझ्या पाठीमागे बघताय तुम्ही शेषनागला इथून जे अमरनाथला जाणार आहेत त्यांच्यासाठी इथं चेकपोस्ट आहे. तुमच्या इथं सुद्धा सामानाची पूर्ण चेकिंग होते. पहिला गेट आहे ना हे, शाम दोपेर असा.
शेषनागपासून थोडं पुढं आल्यानंतर एक 2 किलोमीटर नंतर घोडवाले आपल्या तिथं खाली उतरवतात, कारण पुढे एक चेकपोस्ट आहे. आपलं सामान चेक करून झाल्यानंतर आपल्याला 1 किलोमीटर चालत जायला लागते. परत ते घोडेवाले त्या तिथं थांबलेले असतात, तिथून परत ते आपले पिसल्या. जसं मग जसं घोडेवाले मगाशी म्हणले की बॅगा पुढे चेकिंग आहेत, ॲक्च्युली तसं काय नाही आहे. तर त्यांना घोड्याने इथनं जायला परमिशन नाही, पण आम्ही त्यांना काय म्हटलं तर आमच्या बॅगा घेऊन जावा. तर त्यांची नाटकाशी चालू झाली की बाबा नाही ते पुढे चेक करतात. हां हां, आता ते घोडेवाल्यांचा रस्ता बघा फुट नाही असा, ते घोडेवाले असं वरनं जातात आणि आम्हाला जो रस्ता आहे तो असा आहे इकडून खाली. ठीक आहे, इथनं घोडी जात नाही मान्य आहे, पण बॅगा घेऊन जायला काय हरकत नाही. जरा आपण त्यांना फोर्स करायला लागेल, कारण चेकपोस्ट वगैरे इथं काही नाही आहे. ते आपलं बनवा बनवी करतात थोडंफार. हां, तसं बरोबर रस्ता खूप हा डेंजरस आहे असा. हा बघा, हे पूर्ण इथनं असा टर्न आहे, असा टर्न, परत हे असे टर्न आहेत आणि हे असं जाऊन जरा रिस्क असल्यामुळं घोडे वगैरे इथनं सोडत नाहीत. बरोबर आहे त्यांचं पण. आता माझ्या पाठीमागे एक तुम्हाला तिथं जिगजॅगमध्ये लोक येतात ते दिसतात. तर ह्या लोकांनी इथं जी पालखी आहे, पालखी काहीतरी ठेवलेली आहे लोकांना, पण तसं काय अडचण नाही, तुम्ही जाऊ शकता इझीमध्ये, एवढं काय असं टफ वाटत नाही आहे. ज्यांना खरंच पालखीची गरज आहे त्यांनी पालखी घ्या, ज्यांना पालखीची गरज नाही ते चालून जाऊ शकतात. एकदम वृद्ध वगैरे आहेत, खूपच वय झाले, जरा पायाचा प्रॉब्लेम आहे, त्या लोकांसाठी पालखी योग्य आहे. तो प्रकार म्हणजे ह्या पद्धतीने असतो. बघा हे कसं त्यांनी सगळं सामान लोड केले ना, असं लोड सामान सगळ्यांच्या बॅग एकत्र करून ते घेऊन जातात. थोडक्यात त्यांच्या कष्टात ते पैसे द्यायचे असते आपल्याला, आणि हार्ड आहे काम त्यांचं, सोपं काही नाही आहे तसं. हे डोलीवाले, हां चलो चलो जन बम बम बोले. आता घोडेवाले आले, आता आम्ही चाललोय चंदनवाडीकडे. पाठीमागून बसायला लागले माझे मित्र. विशाल डान्स कर ना.
कशी जाएंगे देखा रे.
तो पुढं दिसतो तो पिसू टॉप आहे आणि तो समुद्र सपाटीपासून त्याची उंची आहे 11,000 फुटावर आहे. आणि पिसू टॉप ते शेषनाग याच्यामध्ये जे नजारे आहेत, जे साईट सीन आहेत, खूप म्हणजे खूप सुंदर आहे. कारण पूर्णपणे हा भाग हिरवळी नटलेला आहे. आणि ते एक वैशिष्ट्य काय आहे, तिथं जे मेंढपाळ आहेत त्यांची घरं अशी टॉपला आहेत, जिथं काहीच ना अशा टॉपला आहेत. आणि आपण विचार करतो त्याला ही कशी काय गेली असेल तिथं, अप्रतिम म्हणजे त्यांनी तिथं हे केलेलं आहे. आता खाली पण बघा ती मेंढपाळाचीच घरं आहेत सगळी, त्याकडून ही नदी वाहते अशी. वरच्या बाजूला पण तुम्हाला ते दिसेल ते मेंढपाळ आहेत, वर मेंढपाळाची घरं आहेत. अशी बऱ्याच ठिकाणी मेंढपाळाची घरं आहेत. विजू कंटाळा येतो काय? अरे वो शौक है मेरा, मैं उसे कैसे छोडू. हा पाठीमाग पिसू टॉप आहे, तिथून हा चंदनवाडी 3 किलोमीटर राहते. त्या पद्धतीने बघा हा डोंगर आहे हा सगळा.
पैदल वाला रास्ता, गाड़ी का रास्ता पैदल,
पैदलवाला आहे, गाडीवाला आहे.
गाड़ी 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 आती है आर्मी की, आर्मी तो घोड़े का रास्ता नहीं है।
अच्छा अच्छा, ये हां हां बघा हा घोड्याचा रस्ता जे खाली चालते ते घोड्याचा रस्ता आहे आणि तिकडून जे आहे तो रोड तो आर्मीसाठी स्पेशल राखून ठेवलेला. चांगलं डेव्हलपमेंट आहे इकडे. असे तिकडून सगळे घोडे जातात असे. हा जो रस्ता आहे हा इथं घोड्यावाल्याने आम्हाला इथं उतरलं, कारण इथून हा पुरा तिथंपर्यंत हा पूर्ण घसरट रस्ता आहे, म्हणून एक 15 मिनिटं लागतात खाली जायला. तर आता चालत जायचं आहे.
चंदनवाड़ी में पानी है क्या उधर? हम भी जाते थे पानी में.
आला तुला काय असायला आलं हे.
लगाम खींच के रखा थोड़ा. ए लगाम खींच के रख.
हां
पूरा खींचा, पूरा पूरा. कोमल पिशवी कुणाकडे आहे? मला काय माहिती, तीच विचारतो तुम्हाला कशी मी.
हा कशाची?
कुठं आहे? हा?
मी आता चंदनवाडीमध्ये उतरलो आहे आणि ही पुढं तुम्हाला चंदनवाडी दिसत आहे. बघा, ही पुढे चंदनवाडी आहे सगळी, अप्रतिम आहे हे सुद्धा. चंदनवाडीतून जी यात्रा चालू होते तर हा पैदल मार्ग आहे, म्हणजे पायी जाण्यासाठीचा हा रस्ता आहे हा पूर्णपणे. जिथे मी वर तुम्हाला सांगितलं होतं की मिलिटरी गाडी येते तिथं हा रस्ता जातो आणि आम्ही जो आलो हा घोड्याचा रस्ता आहे आत्ता. ही आहे चंदनवाडी. ते पण सगळे गरम कपड्याची दुकान आहे तिथे, भाजीपाला तरकारी पण आहे इथे. थोडं काही अंतरावर आल्यानंतर पुढं प्रीपेड काउंटर आहे, तर ते बाहेर एक त्यांनी डस्टबिन, हां कोणता पर्ची काउंटर आहे, हां तर पर्ची काउंटर आहे, त्या शेजारी एक त्यांनी असं बॉक्स ठेवले. तर आपण जे FIR जे कार्ड दिलं होतं ते इथं आपल्याला सोडायचं आहे. चंदनवाडीत बघा रस्ते, म्हणजे घोडे जे घाण करून जातात ना त्यांची नीट वगैरे स्वच्छ जिथल्या तिथं लगेच होते, त्यासाठी सुद्धा इथं माणसं ठेवलेले आहेत चंदनवाडी. हमारे मालिक वो है, वो गए ना अभी मालिक वो है हमारे, वो मालिक है नाही. तर आता आम्ही सुमो टाटातनं चाललोय चंदनवाडीमधनं. तर यांची एक युनियन आहे इथं, तुम्ही पहलगामपर्यंत कुठेही उतरा काही करा तर सरासरी तुम्हाला पर हेड 200 रुपये. तो गाडीत 10 माणसं घालेल नाही तर 15 घालेल, ते काय युनियन आहे त्यांची, काय चालत नाही. आणि आम्हाला गाडीने आले ना वर, पण त्यांना यायला वेळ झाल्यामुळं ती गाडी इथं आम्हाला चंदनवाडीला येऊ शकली नाही. मग ते खाली जो हॉटेल जिथं आम्ही घेतले ते तिथं राहिलेले आहे, त्यासाठी आम्ही गोड केलं पाठीशीने आज, पण ते काही जुळलं नाही.